Lokvrutta exclusive powered by Elite Boutique Hotel, Wadephata, Satara. Ganpati न बसविता गणेशोत्सव साजरे करणारे अंगापूर. सातारा जिल्ह्यातील अंगापूर तर्फ व अंगापूर वंदन ही शेजारी शेजारी असणारी दोन गावे जुळ्या भावंडाप्रमाणे जणू. दोन्ही गावांच्यामध्ये फक्त एक ओढा. दोन्ही गावात गणपतीची प्राचीन मंदिरे आहेत. दोन्ही गावांची मिळून आठ हजार लोकसंख्या आहे, पण इथल्या एकाही घरात गणपती बसवला जात नाही अथवा सार्वजनिक गणेशोत्सव साजरा केला जात नाही.
महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सव वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जात जातो. मी आता उभा आहे सातारा जिल्ह्यातल्या अंगापूर वंदन या गावामध्ये. या गावामध्ये गणपतीची यात्रा भरते. हजारो युवक वेगवेगळ्या ठिकाणावरनं जल घेऊन येतात आणि आज एक विशेष महत्व या यात्रेला आहे. या गावामधले सर्व युवक आपल्या हातामध्ये जल घेऊन गणपतीला अभिषेक करतात. नेमकी ही प्रथा काय आहे, कशी आहे, कुठली आहे आणि कशी चालू झाली हे आपण जाणून घेणार आहोत. तर दादा, काय सांगाल नेमकं या बाबतीत?
हे अंगापूर तर्फ आणि अंगापूर वंदन ही दोन शेजार शेजारचीच गावं शेकडो वर्षापासून एक गाव एक गणपती, म्हणजे गणपतीची स्वयंभू मंदिर आहेत आणि त्या मंदिरातल्या गणपतीचीच पूजा केली जाते, गणपती बसवला जात नाही गावात.
बर,
ही एक पर्यावरणपूरक जी परंपरा आहे ती एक राखली जाते. आणि तसे जे दोर्या मारा म्हणा मोरयाची जी परंपरा आहे तसे शेकडो युवक अनवाणी पायानं कृष्णा नदीचं जल गण दोन्ही गणेश मंदिरात वाहण्यासाठी घेऊन येतात आणि परिसरातील अनेक गावातील तरुण यात सहभागी असतात.
या गावात गणपती बसवला जात नाही, किती वर्ष झाले गणपती बसवला जात नाही, काय सांगाल तुम्ही?
जोपर्यंत मला तर समजतोय तोपर्यंत गणपती बसवलेला गेलेला नाहीये आणि इथून
बर,
नाही गणपती गण
पुढे पण तो बसवला जाणार नाही. हीच प्रथा कायमस्वरूपी चालू राहील.
साधारण या गावामध्ये किती लोक आहेत, काय लोक आहेत, उमरे किती आहेत, काय सांगू शकाल का आपण?
गणेश.
अं, साधारणतः एकवीसशे एक एका गावची लोकसंख्या आहे.
किती लोकसंख्या?
एकवीसशे. दोन गाव आहेत अशी.
एकवीसशे लोक, दोन गाव आहेत.
हा, एका गावची एकवीसशे तर एक दुसऱ्या गावची चार पाच हजार असेल.
बर, म्हणजे हे दोन्ही गावं मिळून एकच गणेशोत्सव साजरा करतात आणि गावामध्ये कुठेही गणेशाचं पूजन हे काहीच होत नाही, म्हणजे केवळ
मंदिरातच पूजा होते, मंदिरातच पूजा होते.
हा बर. ही साधारण कशी परंपरा चालू झाली आणि ह्या मागचं नेमकं कारण काय सांगाल?
ही मोरेश्वरचा मोरया मोरेश्वरचा अष्टविनायक अष्टविनायकापैकी जो मोरगावचा गणेश गणपती आहे त्याचे ही स्वयंभू स्थान आहेत, तेव्हापासून ही सुरू आहे.
बर बर, अच्छा.
अष्टविनायकपैकी एक असणार मोरगावचा.
बर, एकंदरच पाहिलं की हजारो युवक आज या ठिकाणी इथं जल घेऊन आलेले आहेत. अंगापूरचं गणेशाचं आपण दर्शन घेणार आहोत. हा गणपतीचं वैशिष्ट्य तिथल्या पुजारी असतील, गावकरी आणखीन मंडळी असतील, त्यांच्याकडनं आपण आणखीन जाणून घेणार आहोत.
मात्र दोन्ही गावातील गणपती मंदिरांमध्ये भद्रोत्सव साजरा केला जातो. मोरया म्हणा दोऱ्या म्हणा या जयघोषाने अंगापूरचा परिसर दुमदुमून जा- जातो.
संपूर्ण महाराष्ट्रात गणेशोत्सव साजरा होत आहे. मात्र अंगापूरचा गणेशोत्सव म्हणजे आगळावेगळा भद्रोत्सव साजरा होतो. भाद्रपद प्रतिपदेपासून सुरू होणारा हा उत्सव अनेक दिवस चालतो. या निमित्ताने अंगापूर वंदन व अंगापूर तर्फ या दोन्ही गावांमध्ये असणाऱ्या प्राचीन गणपती मंदिरामध्ये धूप आरती, भजने, कीर्तने या धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येते.
मोरगावच्या मोरेश्वराचं हे रूप आहे, मयुरेश्वर रूप आहे, आत्मगजानन याला म्हणतात. इथल्या गजाननाची वैशिष्ट्य असं आहे की दरवर्षी सोनार समाजाचा एक व्यक्ती इथं उपवास करतो आणि उपवास अतिशय कडक असतो. आपल्या समेत यंदाचं जे वर्ष आहे, ज्यांनी उपवास केलेले ते आपल्या समवेत आहेत. त्यांची दिनचर्या नेमकी कशी आहे, काय आहे आणि त्यांचे अनुभव कसे आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. दादा, तुमचं नाव काय ते काय सांगाल?
नाव पहिल्यांदा तुमचं स्वागत आहे.
हम्म.
तर माझं नाव संदीप कृष्ण दीक्षित.
बर
तर आमचा उपवास हा वर्षातून एकदा असतो.
बर
बा श्रावण चतुर्थी ते भाद्रपद ऋषीपंचमीपर्यंत हा एक महिन्याचा उपवास आमचा चालत असतो.
हम्म.
आणि ह्या उपवासादरम्यान पूर्ण फलाहार घेतला जातो. मंदिरामध्ये फलाहार, खिचडी वगैरे इथंच राहील थांबलं जातं. इथंच जवळ तीन किलोमीटर शिवनाथ मंदिर आहे, तिथं रोज आम्हाला तीर्थ आणायला जावं लागतं आणि तिथून तीर्थ आणल्यानंतर गणपतीचे इथं पूजन केलं जातं. इथं पाणी घातलं जातं गणपतीला आणि गाव दोन्ही गावामध्ये पूर्ण पाणी घालून देवाला तर सगळी पूजा केली जाते. हा नित्यक्रम एक महिना पूर्णपणे चालू असतो.
बर, तुमचा अनुभव सांगा. तुम्ही जो आज आता इथं उपवास करताय, गजाननाच्या अतिशय जवळ आहात, इथंच वेळ घालवता, काय सांगाल तो अनुभव काय तुम्ही सांगू शकाल आम्हाला?
अनुभव बघितलं तर एनर्जी, जर आपण बघितलं मंदिरामध्ये येणारा माणूस हा एनर्जी घेऊन येतो, तसं पूर्ण पॉझिटिव्ह एनर्जी आहे इथं.
बर
आणि एक जेवढं आपण जप करतो, जसं देवाचा कुठल्याही आपल्या इथं आत्मगजाननाचा, तर एक एनर्जी राहते आणि पॉझिटिव्ह एनर्जी मला अनुभव आलेला आहे.
बर
गणेश चतुर्थी व पंचमी हे दोन दिवस मुख्य उत्सवाचे असल्याने या काळात भाविकांच्या दर्शन घेण्यासाठी रांगा लागतात. एका दिवसात अंगापूर, फडतरवाडी, लिंबाचीवाडी येथील युवकांनी अंदाजे साठ ते पासष्ट किलोमीटर अंतर अनवाणी पायांनी चालत दोरा प्रदक्षिणा पूर्ण करत परिसरातील देवतांना जलाभिषेक करतात. या प्रदक्षिणेत जवळपास हजारो युवक सहभागी होतात. गणपतीचे उपासक यांनी प्रज्वलित भगतपात्र डोक्यावर घेऊन अंगापूर वंदन व अंगापूर तर्फ या दोन गावातून मोठ्या भक्तिपूर्ण वातावरणात मोरया म्हणा दोरियाच्या जयघोषात प्रदक्षिणा पूर्ण केल्या. यावेळी भाविकांना प्रदक्षिणा मार्गावर एकच गर्दी केली होती.
मोर्या दोर्याचा गजर अंगापूरच्या या गणेशाच्या मंदिरामध्ये होत आहेत. इथं आपण मागाशी बघितलं, मुलां मुलांना ओलांडून जाणारे युवक पाहिले. नवसाला हा गणपती पावतो असं म्हटलं जातात. नवसाला इथं मूल झालेले काही पालक आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया गणपतीचा अनुभव नेमका त्यांचा कसा आहे. ताई, तुम्हाला नवसाला मूल झालेलं आहे, काय सांगाल त्या बाबतीत?
तर मी असं सांगेन की कसं आहे, आमचं माझं माहेरच आहे अंगापूर. म्हणजे मी सारिका दीपक कदम आणि माझं माहेर अंगापूरच आहे.
बर
आणि आमच्या गावातल्या गणपतीचा एक विशेष आहे म्हणजे की नवसाला पावतो म्हणजे पावतोच, म्हणजे इच्छा आपली पूर्ण होतेच.
बर
असं पण उदाहरण आहेत की ज्यांना दहा दहा वर्ष पंधरा पंधरा वर्ष मुलं झाली नाहीत त्यांना सुद्धा हा नवस पाव म्हणजे आमचा गणपती पावतोच अंगापूरचा.
ताई, तुम्ही नवस बोलला आणि तुम्हाला मूल झालं. आताही मी बघितलं की मुलं मुलाच्या ह्याच्यावरनं जात होती, तर तुमचा अनुभव आणि तुमची श्रद्धा काय आहे नेमकी ते सांगा.
माझी श्रद्धा खूप दिवसापासून देवावर होती आणि ती आता ह्याच्या रूपाने अ, पार पडलेली आहे.
अच्छा, बर
आणि नवस मी दोन वर्ष झाला केला होता आणि अ, तो माझा देवाने पूर्ण केला.
बर बर
आणि पंधरा ते वीस वीस वर्ष मुलां अ, म्हणजे लेडीजला मूल होत नाही ते सुद्धा येतात इथं ओटी भरण्यासाठी.
अच्छा,
आणि अ, हा गणपती नवसाला पावतोच असा आहे.
बर. आणि आज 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 हो जो नव आज हा जो नवस फिटला आहे, आज तुमचा फिटला नवस, मूल झालेला आहे तुम्हाला आणि इथं नवस फिटला आहे, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
खूप खुशी आहे की देवाने ही आमची इच्छा पूर्ण केली.
बर.
अशाच ज्या लेडीजला मूल नाहीये त्यांना खूप इ- दिवसापासून इच्छा असते की अ, एक तरी बाळ ह- मला हवंय. त्या लोकांनी किंवा त्या ल- अ, शेजारच्या मी खूप जण म्हणजे जणांना सांगेन की हा आमच्या गणपती नवसाला पावणार आहे, तर प्लीज गणपतीला या, नवस बोला आणि गणपती ही तुमची इच्छा पूर्ण करेल.
तर
आमचं हे श्रद्धास्थान म्हणजे एवढं मोठं आहे ना पूर्ण अगदी महाराष्ट्रामध्ये की अं, कधीच म्हणजे आम्ही अं, आजचा दिवस जो असतो ना कधी मिस करत नाही आम्ही.
हां हां
म्हणजे येतो म्हणजे येतोच, एवढी श्रद्धा आहे ना सगळ्या लोकांची, त्याच्याबरोबर आमची सुद्धा की नवसाला पावतोच. आणि कसं आहे माहितीये का, ज्यांना मुलं बाळ होत नाहीत किंवा म्हणजे खूप औषध सगळं करून जेव्हा कुठं काहीतरी आपलं श्रद्धेचं स्थान असतं, मग त्यासाठी बाबा कसं आहे खूप लांबून लांबून लोक येतात, खूप म्हणजे असं पावतोच नवसाला म्हणजे.
एकंदरच अंगापूरच्या या मंदिरामध्ये आपण पाहिलं की ह्या सर्व महिला आहेत, त्यांनी दोन दोन वर्ष तीन तीन वर्ष नवस बोललेले आहेत. काही दहा दहा पंधरा वर्ष नवस बोलून सुद्धा इथं येतात, त्यांची नवस पूर्ण झालेले आहेत.
आमचे एक रिलेटिव्ह आहेत, त्यांनी आम्हाला सांगितलेलं होतं की हा इथे ह्या गणपतीला नवस बोलल्यानंतर जो काही तुम्ही नवस बोलाल तो अ, पूर्ण होतो. त्या अ, प्रमाणे आम्ही इथे येऊन नवस बोललेलो आणि अ, दीड वर्षातच आम्हाला जुळी मुलं झाली आणि त्याप्रमाणे आज गणपती बसण्याचा पहिला दिवस आणि नवस आज फेडला जातो. तर आम्ही इथे मुलांना घेऊन नवस फेडलो आणि गणपतीचे आणि इथल्या पूर्ण गावकऱ्यांचे फार आभार आहोत. धन्यवाद.
काय सांगाल तुम्ही, तुमच्या भावना काय?
बोलणार आहेस?
गणपती बाप्पा आमच्या माझ्या मुलीला पावला, याच्यातच आनंद आहे. छान वाटतंय.
माझं नाव सागर घुले, मी साताऱ्याहून इथे आलो आहे अंगापूर या ठिकाणी. अ, दोन वर्षापूर्वी आम्ही असं सहज इथे आलो होतो, त्यावेळेस आम्हाला कळलं की गणपतीमध्ये इथे पुत्र किंवा पुत्र बा बाळ होण्यासाठी साधारण नवस केला जातो. तर त्या दृष्टीने आम्ही दोन वर्षापूर्वी नवस केला होता. त्या नवसाच्या जे काय गोष्टी होत्या, बाबा संकष्टीला इथे यावं लागतं, या हिशोबाने आम्ही इथे गणपतीची सेवा केली. मी पहिल्यापासूनच गणपतीचा भक्त आहे. अ, त्यामुळे आम्ही द- साधारण दोन वर्ष नवस केल्यानंतर आम्हाला एक दीड वर्षानंतर दोन जुळी मुलं झालेली आहेत. याचा आमच्या सर्व कुटुंबाला फ अतिशय आनंद झालेला आहे. आणि यामुळं जसा या नवस फेडायची आज गणपती ज्या दिवशी स्थापना होते त्या दिवशी ते पूजा अर्चना केली जाते, त्या प्रथेनुसार आज आम्ही ते नवस फेडायला आलो आहोत, संपूर्ण कुटुंबासहित आलेलो आहोत. आणि या गणपतीसाठी आम्ही फा गणपतीचे आम- पूर्ण प्रशासनाचे आम्ही फार आभारी आहोत.
शेकडो वर्षाची परंपरा. अंगापूर तर्फ गावातील या गणेशाबाबत एक आख्यायिका सांगितली जाते. तीनशे पन्नास वर्षांपूर्वी गंगापूर तर्फ गावातील सुवर्णकार समाजातील गणेश भक्त दर्शनास संकष्टी चतुर्थीला मोरगावला पायी जात असत. बरीच वर्ष त्यांचा हा नित्यक्रम सुरू होता. सुवर्णकार वृद्ध झाल्यानंतर त्यांनी विचार केला की आता आपण एवढे चालणे होणार नाही, म्हणून एका चतुर्थीस गेल्यावर त्यांनी गणेशाला आपले मनोगत सांगितले. हे मयुरेश्वरा, आजपर्यंत मी तुझी सेवा केली, परंतु वृद्ध झाल्याने आता यापुढे ती सेवा शक्य होणार नाही. त्यावेळी मयुरेश्वर यांनी त्यांना दृष्टांत दिला की मी तुझ्याबरोबर येत आहे, पण तू मागे वळून पाहू नको, नाहीतर मी तिथेच थांबेल. श्री गणेश भक्त अंगापूरला परत येण्यास निघाला. तो अंगापूर जवळ आला व तिथे त्याने मागे वळून पाहिले, तिथे श्री गणेश अदृश्य झाले. सुवर्णकाराने ही घटना गावकऱ्यांना सांगितली. ज्या ठिकाणी श्री गणेश अदृश्य झाले त्या ठिकाणी गावकऱ्यांनी उकरून पाहिले असता श्री गणेशाची मूर्ती सापडली. त्याच ठिकाणी श्री गणेशाची प्रतिष्ठापना करण्यात आली, अशी आख्यायिका सांगितली जाते. या उत्सवाला शेकडो वर्षांची परंपरा आहे. तर नवसाला पावणारा गणपती म्हणून त्यांची सर्वदूर ओळख आहे. अनेक भक्त ज्यांना मूल बाळ होत नाही ते इथे येऊन नवस बोलतात आणि आजच्या दिवशी नवस फेडला जातो, तोही आगळ्या वेगळ्या पद्धतीने. यामुळे महाराष्ट्रासह सातारा जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून भाविक भक्त मोठ्या संख्येने दाखल होत असतात. तसेच गावातील नोकरी व्यवसायासाठी बाहेर असणारे ग्रामस्थ, माहेरवाशीण मोठ्या भक्तिभावाने अंगापूरच्या उत्सवात सहभागी होतात.
सुमारे सात हजार लोक लोकसंख्या असलेलं हे अंगापूर गाव. या गावात एकही घरामध्ये कुठलाही गणपती बसत नाही. या गावाचं वैशिष्ट्य म्हणजे यातला गावातील लहान मुलगापासून मोठा युवक हा साधारण त्रेसष्ट किलोमीटरची परिक्रमा करतो, जल आणतो ते आणि ते जल इथं चढवतो. हे जल चढवत असताना जे नवस बोलतात की आपल्याला मूल व्हावं म्हणून, त्या मुलाला इथं ओलांडायची परंपरा आहे. म्हणजे जे जल घेऊन येतात ती लोक ज्यांची नवस पूर्ण झालेली आहेत त्यांना ओलांडायची परंपरा आहे. ह्या संपूर्ण देवस्थानाचं महत्त्व काय आहे, कसं आहे, इथले एक कंसे गुरुजी म्हणून आहेत, ते आपल्याला नेमकी माहिती देतील. सर, स्वागत आहे आपलं. काय सांगाल आपण या बाबतीत?
हा नमस्कार, मी राजेंद्र गणसे. खरं तर ह्या अंगापूर गावामध्ये गणपती बसवला जात नाही, त्याचं कारण असं की हे जे प्राचीन मंदिर आहे इथं असणारा गणपती हा स्वयंभू आहे आणि स्वयंभू गणेश इथं आपल्या गावामध्ये असताना मातीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा कशासाठी करायची हा महत्त्वाचा भाग आहे. आणि लोकमान्य टिळकांनी केलेला गणेशोत्सव हा अलीकडचा आहे आणि त्याच्या अगोदरपासून आमच्या गावची ही यात्रा असते आणि त्यामुळे या गावामध्ये स्वयंभू गणेश असल्यामुळं गणेश कुठं कुठेही गणपती बसवला जात नाही किंवा आमच्या गावचा बाहेर अंगापूरला कुणी नोकरी असला तर एक अंगापूरचा बाहेर असणाराही आपल्या घरामध्ये गणपती बसवत नाही किंवा सार्वजनिक ठिकाणी बसवलं जात नाही, याचं कारण हे आहे. आणि आज चतुर्थी आणि पंचमी ही दोन दिवस यात्रा असते, त्यामध्ये फार विस्तृत स्वरूप त्याचं आहे. पण आता जे जल घेऊन येणारे जे असतात त्यांना दोरे करेल.
खरं म्हणजे मला थोडंसं तुम्हाला थांबवतो. आतापर्यंत देवदेवतांच्या अनेक यात्रा जत्रा बघितलेल्या आहेत, परंतु गणपतीची यात्रा ही बहुतांश महाराष्ट्रातली, देशातली एकमेवच असेल.
हा बरोबर. नाही, बहुतांशी ठिकाणी अष्टविनायक जे आहेत त्या अष्टविनायकामध्ये स्वयंभू गणेश स्थान जिथं आहे तिथं आज आणि उद्या बहुतांशी असतेच.
बर बर यात्रा भरतात.
आणि आमचं हा मोरगावचं उपपीठ आहे, त्यामुळे इथल्या विधीची आणि मोरगावचं बरंचसं साम्य आहे.
बर बर
कारण हे मंदिर जर पाहिलं तर उत्तराभिमुख आहे, म्हणजे मोरगावकडे तोंड करून आहे. आणि मोरया म्हणा दोरया, जो गजर आम्ही आहे इथला गजर आहे तो मोरया म्हणा दोरयाचा आहे. तो मोरया म्हणजे मोरगावचा मोरेश्वर, हा आत्मगजानन आम्ही म्हणतो, तो मोरगावचा मोरेश्वर म्हणून. आणि ही यात्राच आमच्या गावची आहे आणि ग्रामदैवताची यात्रा वेगळी आणि गणपतीची ही यात्रा वेगळी.
बर
पण या यात्रेला गणेश उत्सव नाही, भद्रोत्सव म्हणतात.
अच्छा.
आणि यात्रेचा उद्याचा म्हणजे पंचमीचा मुख्य दिवस आहे, तर तो भद्रोत्सव का, तर उद्या जो मानकरी असतो त्यांच्या डोक्यावर भद्रपात्र असतं. भद्र म्हणजे माती, मातीचं पात्र त्यांच्या डोक्यावर असतं, तो उत्सव तो भद्रोत्सव आणि त्याचा आजचा हा एक भाग असतो. तर आज तुम्ही आता अगोदर म्हटल्याप्रमाणे साधारणतः पासष्ट किलोमीटरची जी परिक्रमा केली जाते ते करत असताना दोरया म्हणा मोरया ते का करतात, तर पूर्वेला आमच्या शिवनाथ म्हणजे शंकर देवस्थान आहे, या व दक्षिणेच्या बाजूला कारजाई म्हणून आहे, कारजाई म्हणजे रिद्धीचं स्थान आहे ते. इकडं दहा किलोमीटरवरती बोरगावला बोरजाई आहे, ते सिद्धीचं आहे. आणि पश्चिमेला उत्तरेला जे आहे ते कोलेश्वर आहे. म्हणजे हे पूर्ण जे चारी बाजूला आहे ते गणपती संदर्भात असणारे त्यांचे कुटुंबीय आहे. आणि मोरगाव असेल, रांजणगाव असेल, त्या ठिकाणी आज ही द्वारयात्रा असते, तो करणारा तो द्वारकरी, आणि त्याच्यावरून आमच्याकडे ही एक प्रकारची द्वारयात्रा आहे आणि तो करणारा द्वारकरी म्हणून त्याला दोरेकरी म्हणतात. आणि म्हणून इथे येणारे जे तरुण आहेत त्यांना दोरेकरी म्हणतात. आणि मग ते दोरया म्हणा मोरया हा गजर करतात. आणि त्याचं स्वरूप असं आहे की हे जे जातात ते आज जन्मकाळ असतो, थोडक्यात की या जन्मकाळासाठी या उत्सवाला गणेशाचं जे सर्व कुटुंबीय आहे त्या कुटुंबाला मनोभावे निमंत्रण देण्यासाठी ही मंडळी जलाभिषेक करण्यासाठी जात असतात. आणि त्यांच्यामध्ये इतकी ताकद असते की हे अनवाणी पायानं जायचं असतं. मग आता हे रस्ते वगैरे झाले, पूर्वी रस्ते वगैरे काय नव्हते, काट्याकुट्यातून जायला लागायचं. परंतु दोनशे अडीचशे वर्षाचा इतिहास आहे, कधीही कुठल्या दोरकऱ्याला काय जखम झालेली आहे किंवा काय असं कधी दिसून आलेलं नाही. कारण आत्मगजाननाची त्याच्यामध्ये एक प्रेरणा असते, स्फूर्ती असते, भक्ती असते आणि त्याचा हात प्रसाद असतो. आणि म्हणून या ठिकाणी येत असताना ती मुलं ओलांडली जातात. ती ओलांडली म्हणजे आज उद्या जे मुख्य भक्त असतात ते येणाऱ्या लोक महिलांच्या ओटी भरतात.
बर
खरं तर ती ओटी गणेशाची नसते, ती ओटी सप्तमातृकांची असते.
बर बर
सप्तमातृका म्हणजे आदिशक्ती पार्वतीचं रूप आहे.
बर
म्हणजे उद्या जी ओटी भरली जाते ती पार्वतीची असते, सप्तमातृकांची असते आणि गणेशाच्या जोडीला असल्यामुळं या उत्सवामध्ये त्याचं एक वेगळेपण आहे. आणि अगदी कितीतरी म्हणजे माझ्याही घरातले आहे किंवा अगदी महाराष्ट्रातून आता मगाशी अगदी आमचे धामनेरचे शहाजी क्षीरसागर आदर्श सरपंच त्यांचा फोन आला की उद्या आमचे मुंबईवरून एक येणार आहे, तर काय स्वरूप काय, म्हणजे फार लांबून लांबून एक इथं अगदी उच्च विद्याभूषित असणाऱ्या महिला सुद्धा येतात आणि त्यांना शंभर टक्के त्याची प्रचिती आलेली आहे.
बर बर
ह्याची अनेक अगदी साक्ष द्यायला तयार आहे. म्हणजे नवसाला पावणारा हा गणपती आणि मग त्या ज्यांना नवस्व प्राप्ती झाल्यानंतर त्यांनी इथं येऊन ती मुलं ओलांडायची असतात. आता जी मुलं ओलांडली त्या दोरेकरांच्या पायानं जी मुलं ओलांडली ती मुलं ओलांडण्याचं कारण काय की ती नवसाची मुलं आहेत.
हा बर
हा, आणि त्या मुलांना नवस प्राप्ती झाल्यानंतर ती मुलं या दोरेकरांच्या ओलांडण्यासाठी आणायची असतात. हा याचा मुख्य भाग आहे.
संतोषजी, काय सांगाल, थोडक्यात माहिती तुम्ही काय द्याल?
अ, संपूर्ण जगामध्ये आज गणेश चतुर्थीला गणेश उत्सव चालू होतो. जगामध्ये एकमेव गाव असं आहे की या दिवशी आमचा उत्सव संपतो. ह्याचा अर्थ हे गाव गणपती उत्सवापासून लांब आहे का तर नाही. एक महिनाभर आमच्या गावामध्ये गणपतीचा उत्सव चालू असतो. इथं स्वयंभू आत्मगजाननाचं मंदिर आहे. आमच्याकडे एक सुवर्णकार आहेत, आणि सुवर्णकार मंडळी त्या देवाचं अत्यंत मनोभावे पूजन करत असतात. नवसाला पावणारा गणपती म्हणून या गणपतीकडे पाहिलं जातं आणि संपूर्ण महाराष्ट्रातून लोक या ठिकाणी येतात. आता याच्यात अंधश्रद्धेचा विषय नाही, पण हा शंभर टक्के नवसाला गणपती पावतो. दोन तीनशे मुलं, म्हणजे ज्या लोकांनी गेल्या वेळेला मुलं होत आहेत म्हणून नवस केले होते, त्यांची मुलं तीनशेच्या आसपास मुलं आज या ठिकाणी ओलांडली जातात. अत्यंत श्रद्धावान श्रद्धापूर्वक लोक लोक येतात, गणपतीची पूजा करतात.
अ, साहेब, अ, सार्वजनिक गणेशोत्सवाला आता वेगवेगळे रूप यायला लागले. अगदी डीजे असेल, अ, धांगडधिंगा असेल, लेझर लाईट्स असतील, परंतु महाराष्ट्रातलं अंगापूर हे गाव एक वेगळं उदाहरण आहे. एकच गाव आहे, एकच गणपती आणि साधारण सात हजार लोक हा उत्सव साजरा करतात. एक पोलीस म्हणून तुम्हाला बघितल्यावर काय वाटतं?
अंगापूर येथे अ, हे जे गणेश मंदिर आहे ह्याची एक वैशिष्ट्यपूर्ण अशी ओळख आहे. याच्यामध्ये या गावामध्ये एकही अ, सार्वजनिक गणपती मंडळ नाही आहे की जे वेगळं असं गणपतीचं अ, स्थापना करून अकरा दिवस त्याची द- देवभावे पूजा करत आहे. तर असं नसतानाही फक्त या मंदिरामध्ये सर्वजण एकत्र येतात आणि असं नाही की एका जातीचे किंवा एका धर्माच्या, सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी येऊन इथं मनोभावे याची सेवा करतात. हे सर्व पूर्ण महाराष्ट्रासाठी नाही, देशासाठी एक चांगलं एक उदाहरण आहे की त्या सर्वांनी आपल्याला एक असा आदर्श घालून दिलेला आहे की वेगवेगळ्या अ, मंडळ करण्यापेक्षा एक गाव एक गणपती जसं करतो तसं सर्वांनी एकाच ठिकाणी येऊन मनोभाजे मनोभावे त्याची प- पूजा करावी, अर्चना करावी, उपासना करावी आणि आपले जे महाराष्ट्राचं कल्चर आहे हे असंच त्यांनी पुढे न्यावं असं मी अ, पोलीस अ, प्रशासनातर्फे मी स- सर्वांना आवाहन करीत आहे. अ, आता काही ठिकाणी आपल्या इथे डॉल्बी आणि लेझर शोचं उल्लंघन होत आहे, परंतु आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये प्रत्येक पोलीस स्टेशनला काल आगमनाच्या दिवशी आणि आजच्या दिवशी हे गुन्हे दाखल झालेले आहेत. त्यामुळे आपण पूर्णपणे डॉल्बीच्या विरोधात आहोत आणि आपण त्यांच्यावरती कारवाया करीत आहोत.